छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतर्फे नागरिकांना कराच्या सक्तीपासून मुक्त करण्यासाठी राबवण्यात आलेली योजना शास्ती से आझादी या योजनेला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
नागरिक या योजनेचा लाभ घेत असून दिनांक पंधरा जुलै रोजी एक दशांश सतरा कोटी एवढी वसुली झाली, तर आज सोळा जुलै रोजी संध्याकाळी सात वाजेपर्यंत एक दशांश बेचाळीस कोटी एवढी मालमत्ता आणि पाणीपट्टी कर वसूल झाली आहे, अशी माहिती उपायुक्त एक तथा कर निर्धारक आणि संकलक विकास नवाळे यांनी दिली. महापालिकेने दिनांक पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट शास्ती से आझादी या योजनेअंतर्गत निवासी आणि मिश्र मालमत्तांवर थकबाकी कर एकरकमी भरल्यावर शास्तीमध्ये पंच्याण्णव टक्के सूट देण्याची घोषणा केली आहे. तसेच सोळा ऑगस्ट ते सतरा सप्टेंबरपर्यंत शास्ती से मुक्ती या योजनेअंतर्गत निवासी आणि मिश्र मालमत्तांवरील थकबाकी कर एकरकमी भरल्यास शास्तीवर पंच्याहत्तर टक्के सूट देण्याची घोषणा करण्यात आली आहे. याशिवाय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी मिश्र मालमत्तेसाठी देखील निवासी कर आकारण्यात येईल अशी घोषणा नुकतीच केली आहे. या सर्व योजना आणि सुविधांचा नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घेऊन महापालिकेशी सहकार्य करावे असे आवाहन देखील त्यांनी यावेळीच केलंय.